आस्था बघू, आस्थाचा न्यू हेअर कट कसा आहे दाखव. कसे झालेत केस आस्थाचे बघू बघू. हा, आवडले का केस कट केलेले तुझे? आवडले ना? हा, बरं. बॉल आणलाय अजून. दादा दादा झालं ना नीट व्यवस्थित? नाकाचं झालं झालं झालं. जेवण कर, जेवण जेवण जेवण. हा, welcome back to my channel. इथं बघू शकता, हे बघा, हे कुल्फी घेऊन आलेले आहेत. तर वहिनी म्हणत होता रोज येतो कुल्फीवाला, तर त्यांच्याजवळ छान असतात कुल्फ्या, पण रोज येतो तेवाले काही हे नव्हते, हे दुसरेच होते. तरी पण मी त्यांना नको म्हणत होती, माझ्या नावाची तर काही घेऊ नका, पण म्हटलं बघूया तरी. मग मला असं वाटलं, एक तर पहिलंच मला लय तुम्हाला माहिती आहे घशाचा प्रॉब्लेम होता, आता बरेच दिवस झालं व्यवस्थित आहे आणि बाहेरचं खाताना मी खूप विचार करून खाते. पण म्हटलं चला आता खूप वर्षानंतर असं मी उन्हाळा सुट्टीला आले आणि लहानपणीचे दिवस आठवले कुल्फी वगैरे बघून. <laughs> तर तुम्हाला आठवले का असे तुमचे बालपणीचे दिवस? गॅरे गॅरे आलं, कुल्फी आलं, पेप्सी आली, हे खावा ते खावा, नाही का? <laughs> नाही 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 नाही, तिला तिला उठली.
वर्षा काय म्हणते त्या बाहेर या म्हणावं जरा.
तरी मी खूप कन्फ्यूज होते घ्यायला, कारण मी नकोच म्हणत होते वहिनीला. मला माहीत होतं कुल्फी जर घेतली तर मुलं ही मागणारच, 8 वाजता काय खाल्ल्याशिवाय राहायचे नाहीत. आस्ताची तर आत्ता गालफुगी व्यवस्थित झाले आणि हे असं बाहेरचं खायला द्यायला नको वाटतं ना आता, म्हणजे कसं पहिल्यासारखं तेवढं हायजेनिक नसतंय, पण त्याच्यामुळे नको वाटतं द्यायला. पण तरी म्हटलं आता घेतली आहे, मावा कुल्फी होती म्हणून घेतली तरी, पण काय विचारू नका, दिसताना तर असं वाटतच नव्हतं, त्यात मावाचा मस सुद्धा दिसत नव्हता त्या कुल्फीमध्ये. <laughs>
आपण गावात ना, गावात गेलं परत आणू. आपण दोघी खाऊ. फोन लावत होता.
कोणी कोणी अशी उन्हाळ्याची सुट्टी मिस केली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या उन्हाळ्या सुट्टीला तुम्ही काय काय करत होता लहानपणी किंवा आता, किंवा आता ह्या गोष्टी खूप काही मागं सोडून गेलेल्या असतात ना, तर त्या तुम्हाला आठवल्या का नाही तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओसोबत तुम्ही पण एन्जॉय करा.
गालफुगी नीट झाली.
थंड.
मामी लागले खायच्या माग.
धर, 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 धर. हो, दादाला पण देते, धर. हा.
झालं रुसल्या.
नाही तर राहू द्या, पप्पांना सांगते मी.
मम्मा.
बघ, आरव दादानं घेतली, दे जा तिला पण एक जा. कुल्फी घ्यायला आणायला गडबडीत गेले त्या. हे बघा तांदूळ हो हाय का, सगळ्या देवापाशी सांडलेच.
मग आपण सांडलं का ते?
मग तुमचाच पाय थटलाय मग अशी. हा कोणाचा? दिदाचा पाय थटलाय. मी म्हणते मामीचा पाय थटलाय. होय दिदू, तू तांदूळ सांडले तर ते. हा का बरं सांडले तांदूळ? सांग की का सांडले तांदूळ?
बोट घालते मम्मा.
तो ते तोंडातनं बोट काढत बघ.
रुसली.
रुसली. जाऊ दे, चला चला.
ठीक आहे, लय बी चांगलं लागत नाही.
म्हणून तर मी म्हणलं पोरांना घ्यायला नको. ठीक ठीक आहे. मावा कुल्फी म्हणलं ती कसली भारी लागते.
मावा कुल्फी कशी कशी.
हा तशी लागत नाही ती.
मला तर नुसती म्हणलं एक गोट काय ती नुसतं
हा गोट असतो काय कुल्फीचा.
काय करलं?
अगो बाई, ओफो,
ओहो वा.
अगो बाई, बघू असं रुसत ती काय बाई. तुझा रुसवा काढून काढून माझं पळी पळी रक्त आटायचं. अगो बाई. <laughs> एकदा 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 धर. एकदा एकदा नाही. Okay bye.
Okay
चला चल दादा, आपल्या आपण खाऊ. चल चल मग धर. गालफुगी येते बरं का, लय थंड आहे. हा एकदा एकदा एकदा. हा मामाला चांगली आणायला होत्यास गावात नेता ना. हा हा आहा. हा हा एकदा एकदा दो गालफुगी येते बरं का. हा चल. ए हा चांगली थोडीच घेतली की काढून. नको आता बास, गालफुगी येते.
मम्मा
बास बास, चला खावा कॅडबरी आता.
ए खा काय बघा.
इकडं बघा वहिनीची कुल्फी खायची चालू आहे, अक्काची खाऊन पण झाली, इकडं माझी पण चालू आहे, पण काय तेवढं लय काय एन्जॉय झालं नाही हा. <laughs> परत वाटलं उगीच घेतली.
<laughs> तो काय का नखरेवाले कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी. <laughs> तुम्हाला म्हणते. <laughs>
कुठं आहेत कुल्फ्या?
त्याच्या कुल्प्या काय सुद्धा चांगली नव्हती.
खाऊन खाऊन वरलं म्हणायचं बोलून टाकून दिल्या कुठं?
नाही मी टाकून दिली, दिली टाकून, बाहेर दिली टाकून. चल तुला दाखवते. नाही नाही मी टाकून दिली.
खोट खोट.
मामीला विचार, विचार मामीला. टाकून दिली मी, खरंच चांगली नव्हती काय सुद्धा.
माझ्या बाहेर उतर.
अरे पिल्लू शपथ मी टाकून. चल तुला दाखवते बाहेर बघायचे.
अरे तुम्ही शब्द घेता विश्वास पसून.
नाही, त्याला वाटलं मी इथं बसून खात होती ना, तर मी त्यासमोर खाल्ले असं त्याला वाटलं, पण मी खात खात बाहेर गेली. ते अर्धी मी तिथं लिंबूच्या झाडापाशी टाकली त्या तिथं कडेला.
आणखी.
हा.
हा, मग मामी पण खाल्ली.
मामीने खाल्ले, पण मी टाकली बाबा, मी नाही खाल्ली. मी म्हणलं मामाला चांगले आणायला लावू आपण.
हा.
आ काय झाली मामा लग्न, मामाची लग्न
हा.
जिरले.
<laughs> काय झालं म्हणा ना.
तांदूळ 12:30 कवा टाकलं तांदूळ.
अच्छा.
आता काय गावात जाऊन यावं लागतंय आज बसून.
मग
हे तर चुरून लावतो
वर बघते ना तर बघा ये.
अय.
<laughs> हा व्हिडिओ चालू ठेव. बर, कशासाठी? डेऱ्यातलं पाणी आणतेस मला? बर बर. एवढं भयंकर उन्हाळा जाणवायला लागला ना इकडं की काही विचारूच नका. असं वाटतं 2-3 दिवस झालं ना लय गरमीने परेशान केले. मी आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, पण आमच्या तिकडे एवढा जास्त जाणवत नाही जेवढा इथं जास्त जाणवतो. व घेऊ बर. असं वाटलं बरं झालं आत्ता झाले, मेमध्ये जर आले असते तर मला काय इथं दमच निघाला नसता. <laughs> आहे की नाही असता? किती गरम होतं ना. हां, रात्री तर असं झोपेत उठूनच उभा राहतं लाईट गेली की. हा, thank you.
बघा
ओ वाचताना माझ्यासाठी डेऱ्यातलं थंड थंड पाणी आणले.
मम्मा, मला इथं दाखव.
हां दाखवते ना, थांब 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 चल. आणि इथली जी मजा मस्ती आहे भरपूर काही, तर ते तुम्हाला उद्याच्या एकच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर तुम्ही सांगा आजचा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
तर भेटू उद्याच्या अशाच मजा मस्तीच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.